श्री स्वामी समर्थ. संत स्वामींचे शिष्य कोण होते? श्री स्वामी समर्थ महाराज गुरुदत्तात्रय यांचे अवतार आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज हे खरोखर ब्रह्मांड नायकच आहेत. बऱ्याच लोकांना हे माहीत नसेल की शेवगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा, पुण्यातील धनकवडीचे शंकर महाराज, माळीबुवा, काळबुवा असे कोल्हापूरचे श्री कृष्ण सरस्वती असे एकाहून एक दिग्गज असे संत स्वामींचे शिष्य होते. म्हणजे ह्या साऱ्या संतांचे गुरुवर्य श्री स्वामी समर्थ महाराज होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, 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 श्री.